हजारो भाविकांच्या उपस्थितीत आदिशक्ती रेणुका देवीची यात्रा उत्साहात. सरवडे येथे देवीच्या मंदिरासमोर प्रसाद वाटप. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आदिशक्ती रेणुका देवीची वार्षिक यात्रा यंदाही उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. सोमवारी दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता सरवडे गावातून रेणुका देवीची यात्रा वाद्यांच्या गजरात सौंदत्ती डोंगराकडे रवाना झाली.
रात्री सौंदत्ती डोंगरावर पोहोचल्यानंतर बबलीताई यांच्या जागरणीच्या दिमाखदार कार्यक्रमाने भक्तिमय रंगत आणली. मंगळवारी सकाळी लिंबाचा आणि नैवेद्याचा विधी पार पडला. संध्याकाळी आरतीनंतर भक्तांनी प्रसाद ग्रहण केला आणि भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर सर्व भाविक सरवडे गावाकडे परत रवाना झाले. बुधवारी देवीच्या मंदिरासमोर पारंपरिक प्रसाद वाटप व आंबील घुगरीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यंदा सरवडे गावातून तब्बल 400 भाविक यात्रेसाठी सहभागी झाले होते. यात्रेच्या संपूर्ण व्यवस्थेची जबाबदारी रेणुका भक्त मंडळाने यशस्वीपणे पार पाडली. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रा नियोजन समितीचे प्रमुख नामदेवराव रेपे, आनंदराव सुतार, कृष्णात कोतमिरे, शहाजी पाटील, बाळासाहेब कोतमिरे, सतीश सुतार, सुनील सुतार, प्रवीण चांदणे, विनायक वाघवेकर, बंडोपंत मुरगुडे, जयवंत जरग, विलास कोळी, शिवाजी कुंभार, युवराज कुंभार, संजय कुंभार, भागवत रेपे, युवराज कोरवी, संदीप वड, बळवंत साठे, शहाजी कदम, मधुकर पाटील, गोपाळ काळेभरे, युवराज साठे, कृष्णात वाघवेकर आणि असंख्य कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.